नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. लहानपणी आपल्या सर्वांच्या कानावरून एक गोष्ट गेलेली होती, ती म्हणजे अलीबाबा आणि 40 चोर. आता त्याच नावाला एक थोडासा ट्विस्ट देऊन अलीबाबा आणि चाळीशीतले चोर हा लवकरच चित्रपट आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि ह्या चित्रपटाला एक प्रमुख कलाकार, तितकाच गोड आणि तितकाच हँडसम एक प्रमुख कलाकार उमेश कामत आपल्यासोबत आहे. हाय उमेश दादा, कसा आहेस?
मी मस्त, तू कसा आहेस?
मी मस्त. दादा, अलीबाबा आणि चाळीशीतले चोर म्हणजे एक कथा, त्याच्यावर एक नाटक येऊन गेलंय आणि आता बरेच 15 वर्षानंतर आता हे एक चित्रपट. ज्यावेळेस तुला कळलं की ह्याच्यासाठी तुला कास्ट करण्यात येत आहे, नेमकं काय त्यावेळेस डोक्यामध्ये सुरू होतं आणि किती एक्साइटमेंट होती? कारण का तो कोरोनाचा काळ होता आणि त्यामध्ये आपल्याला असं काहीतरी प्रत्येकच कलाकाराचं होतं की काहीतरी काम करायचं आहे, नवीन काम करायचं आहे. तर तुझ्या डोक्यामध्ये किती एक्साइटमेंट होती आणि काय सुरू होतं?
आदित्यचा मला जेव्हा पहिला फोन आला की असं असं मी चित्रपट करतोय आणि चाळीशीतले चोर म्हणजे अलीबाबा आणि चाळीशी हे नाटक होतं आणि त्यावर आम्ही चित्रपट करतो आहोत आणि तुला हे हे कॅरेक्टर करायचं आहे, ही ही सगळी कलाकार मंडळी आहेत. सो मला प्रचंड आनंद झाला, कारण मला ह्या टीमचा एक भाग व्हायला मिळत आहे याचाच खूप आनंद होता. आणि तू जसं म्हणालास तसं तेव्हा कोरोना आणि कोविडचा काळ होता. सो तेव्हा उलट रादर प्रेशर जास्त होतं, पण तरी सुद्धा एक आनंदाची बातमी मला आल्यासारखं वाटलं की चला एक उत्तम टीम बरोबर काम करायला मिळतं आहे आणि फक्त एक चित्रपटच नाही तर एक चांगला चित्रपट करायला मिळणार याचा आनंद होता. सो खूप एक्सायटेड होतो मी.
एकंदरीत तुझी भूमिका यामध्ये कशी आहे? आता हे तर ठरलेलं आहे की तू काय सगळं आम्हाला सांगणार नाहीयेस, पण नेमकं तुझी भूमिका कशी आहे चाळीशीतलं? एकतर तुला चाळीशीमध्ये बघताना म्हणजे ते पचवणं थोडं कठीण आहे की अरे उमेश कामत आणि चाळीशीमध्ये, पण काय सांगशील की चाळीशीतल्या लोकांना किती जास्त रिलेट करेल ही गोष्ट?
खरंच खूप रिलेट करेल आणि मला असं वाटतंय ना, मला रिलेशनशिप्स च्या संदर्भातल्या फिल्म्स खूप आवडतात. म्हणजे मी इव्हन पाहण्यासाठी सुद्धा प्रेक्षक म्हणून सायफाय फिल्म्स कमी पाहतो, पण रिलेशन्स दाखवणारे फिल्म्स मला जास्त आवडतात. आणि 40 हा असा पिरियड आहे की जिथे रादर आपण अनेक रिलेशनशिप्स मधनं कुठेतरी आलेलो असतो, एक स्थैर्य आलेलं असतं, पण तरीही काही काही गोष्टी अशा घडतात की जिथे त्या त्या रिलेशनशिपच्या परीक्षा घेतल्या जातात. सो इथे मला असं वाटतं मैत्रीची परीक्षा घेतली जाते आणि ह्या चित्रपटात पण मला आणि मी जे हे कॅरेक्टर केलंय त्याचं सुद्धा मैत्री हे पहिलं स्थान आहे. तो ज्या प्रकारच्या आयुष्यात जगतो आहे, ज्या तो त्याचा लोनलीनेस असू दे किंवा त्याला जे काही वाटत असतं आपल्या बाकीच्या ग्रुपबद्दल, की त्याचं पहिलं स्थान असतं की मैत्री टिकली पाहिजे, मैत्री सगळ्यात महत्वाची आहे, त्याला बाधा नाही लागली पाहिजे. सो मला वाटतं की ते खूप छान कॅरेक्टर आहे. त्याची त्याची मतं तो परखडपणे मांडत असतो, त्याला जे वाटत असतं ते स्पष्टपणे बोलत असतो. सो म्हणून ते इंटरेस्टिंग कॅरेक्टर मला वाटतंय आणि मला मजा आली हे काम करायला.
मला तुला असं विचारायचं आहे की आता चाळीशीमध्ये पोहोचल्यानंतर कुठल्या अशा गोष्टी ज्या उत्स्फूर्तपणे कराव्याशा वाटतात आणि कुठल्या गोष्टी ज्या तू असं ठरवलंस की या जरा टाळायच्या आहेत आपल्याला?
मला असं वाटतं चाळीशीत आल्यानंतर आपण जास्त लाईफ एन्जॉय करायला लागतो. फिटनेसकडे आपण जास्त लक्ष देतो, कारण आपल्याला छान राहायचं असतं. आपल्याला माहिती असतं आपलं वय वाढतंय, पण तरी आपल्याला काम खूप करायचं असतं. त्यामुळे मला असं वाटतं की आपण फिटनेस आणि लाईफ एन्जॉय करण्यासाठी जे करायला लागतं ते करत असतो आणि तेच करायला हवं.
बऱ्याचदा ना असं होतं की आता तुमच्या हातामध्ये एक पोस्टर आहे, ज्या पोस्टरमध्ये आपण बघितलंय की विवाहित गुन्हा, विवाहित गुन्हा, फक्त तुझ्या इथे क्वेश्चन मार्क आहे. तर मला तुला विचारायचं आहे की खऱ्या आयुष्यात खरंच विवाह करणं गुन्हा आहे का? कारण का आपण बऱ्याचदा लग्न वगैरे बघतो त्यावेळेस असं सांगतो, ऑल the best हा तुम्हाला, ऑल the best, आता तुला हिला झेलायचं आहे वगैरे, अशा बऱ्याच गोष्टी होतात. तू काय सांगशील?
नाही, मला असं वाटत नाही की लग्न करणं हा गुन्हा आहे. मी जसं म्हणतोय तसं की चाळीशीत आल्यानंतर आपल्या आयुष्यात लग्न झाल्यानंतर सगळं छान छान असतं असं नाही. खूप भांडणं होतात, पण त्यानंतर प्रेमही वाढतं. पण जेव्हा भांडणं होतात किंवा जी कटकट वाटत असते आपल्याला, त्या वेगवेगळ्या अनुभवांनी कुठेतरी आपण, मला असं वाटतंय की लग्न साधारण आपलं 25-30च्या दरम्यान होतं. मग पहिलं एक गुडी गुडी पिरियड असतो 2-4 वर्षांचा. मग बाकीची फॅमिली आणि ह्याकडे लक्ष देतात, जबाबदाऱ्या करतात, अजून एक 8-10 वर्ष निघून जातात आणि चाळीशीला आपण मोकळेपणाने आपली मतं मांडायला लागतो. त्यामुळे आपण खूप सहजपणे म्हणतो की बायको त्रास देते आणि हे, पण ते ना खूपसं विनोदाच्या अंगाने घेतलं जातं, कारण तो एक विनोद झालेला आहे तयार. त्यामुळे त्या दृष्टीने पण खरं तर पुरुषांना सगळ्यात जास्त सपोर्ट हा त्यांच्या बायकांचा असतो. अर्थात प्रत्येक फॅमिलीज वेगळ्या असतात, प्रत्येकाचा अनुभव वेगळा असू शकतो, पण तरी जर असं असतं तर आत्तापर्यंत एवढी लग्न झालीच नसती <laughs> आणि टिकलीच नसती. सो फॅमिली तो एक गमतीचा भाग आहे.
तो एक गमतीचा भाग.
सो मला असं वाटत नाही की लग्न करणं गुन्हा आहे, पण चाळीशीत तुम्हाला असं वाटू शकतं की लग्न केलं हे चूक केली आपण म्हणून, पण I think लग्न करणं हा गुन्हा नाहीये.
ओके. अलीबाबा आणि चाळीशीतले चोर असं आपल्या चित्रपटाचं नाव आहे. एवढी तगडी स्टार कास्ट आहे ज्याच्याबरोबर तू काम केलंयस, तर एखादी अशी व्यक्ती ज्याच्याकडून एखादी पर्टिक्युलर गोष्ट तुला चोरायला आवडेल?
ह्या टीम मधल्या मला प्रत्येकानं खूप काही चोरायला आवडेल, कारण प्रत्येकजण इतकं टॅलेंटेड आहे.
टीममधनं, हां. जसं की?
म्हणजे आनंदचा मला कॉमिकचं टायमिंग चोरायला आवडेल, अतुल परचुरेचं मला डिक्शन चोरायला आवडेल, इतकं स्पष्ट वाणी आणि इतकी छान वाणी आहे. सुबोधची इंटेन्सिटी चोरायला आवडेल, मधुरा, श्रुती आणि मुक्ता यांची स्पॉन्टेनिटी चोरायला आवडेल, की त्या ज्या सहजतेने काम करतात ते खूप मस्त आहे. सो अनेक गोष्टी आहेत मला चोरायला आवडेल.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
मी एवढंच सांगेन की 29 मार्चला 2024ला हा चित्रपट रिलीज होत आहे. सो प्लीज थिएटरला जाऊनच चित्रपट बघा, कारण तुम्ही थिएटरला गेलात तर बुकिंग होणार, तर निर्मात्याचे खर्च केलेले पैसे परत त्याला मिळणार आणि म्हणून तो दुसरा परत सिनेमा तयार होणार आणि तरच आपल्याला मराठी सिनेमा बघायला मिळणार. सो प्लीज थिएटरला जाऊन चित्रपट पहा.
दादा, मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून येणाऱ्या आगामी चित्रपटासाठी मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.